सोलापुरात ड्रग्ज विकताना छोटा मासा पोलिसांच्या गळाला. सोलापूर पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्पाज शेख व त्यांच्या पथकाला मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार एका तरुणास ताब्यात घेऊन केलेल्या झाडाझडतीत त्याच्याजवळून 11.870 ग्रॅम मॅफेड्रॉन MD जप्त केलंय. सोलापुरात अंमली पदार्थ मॅफेड्रॉन विकलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार गुन्हे शाखेच्या कामगिरीमुळे प्रकाश झोतात आलाय. सोलापूर शहराच्या आसपास काटी चिंचोळी मोहळ येथील चंद्रमौळी औद्योगिक वसाहतीत सोलापूर ग्रामीण आणि मुंबई पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात मॅफेड्रॉन निर्मितीचे अड्डे सील करण्यापूर्वी कोट्यावधी रुपये किमतीचे अंमली पदार्थ म्हणून गणले जाणारे मॅफेड्रॉन जप्त करण्यात आलं. या अंमली पदार्थांची सोलापुरात विक्री होत होतीये किंवा कसे याची माहिती काढत असताना गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्पाज शेख यांच्या पथकास महत्त्वाची खबर मिळाली. 28 फेब्रुवारी रोजी पोलीस उपनिरीक्षक अल्पाज शेख व त्यांच्या पथकाने देगाव रोड येथील देशमुख पाटील वस्ती येथे राहणाऱ्या तरुणास तो त्या परिसरात मॅफेड्रॉन विकत असल्याच्या खबरीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार NDPS ॲक्टच्या मार्गदर्शक तत्वाचं पालन करून ताब्यात घेतले. त्याच्या अंगझडती घेतला. त्याच्या ताब्यात विक्रीकरता ठेवलेले लहान लहान प्लास्टिकचे 29 पाऊच, त्यामध्ये 11 ग्रॅम 870 मिलीग्रॅम वजनाचे 29,675 रुपये किमतीचे मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ मिळून आला. सलीम रशीद शेख, वयवर्ष 33, राहणार देशमुख पाटील वस्ती, देगाव रोड, सोलापूर असं त्या तरुणाचं नाव आहे. सोलापुरातील अंमली पदार्थाच्या विक्रीच्या जाळ्यातील एक छोटा मासा या कारवाईत पोलिसांच्या हाती लागलाय. मात्र या कारवाईने अंमली पदार्थांची विक्री आता गल्लीपर्यंत आल्याचे दिसून येत आहे. तो अंमली पदार्थ जप्त करून पोलीस उपनिरीक्षक अल्पाज शेख यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 115/2024 NDPS act कलम 8 क 22 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सलीम रशीद शेख यास गुन्ह्यात अटक करण्यात आल्यानंतर त्याने मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ मुंबई येथून आणल्याचं तपासात निष्पन्न झालंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्रीमती दीप प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अनिल दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्पाज शेख, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सिद्धाराम देशमुख, संजय साळुंखे, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील यांनी पार पाडली.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.